स्वागत आहे. आपण एक दिवसीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. ओबीसी जनगणना परिषद आणि बहुजन एकता मंच तसेच हेल्पिंग बायज ग्रुप देवरीच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही या एक दिवसीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या परीक्षेमध्ये, या स्पर्धेमध्ये अठरा वर्षावरील सर्व युवक युवतींना आपण सुवर्णसंधी दिलेली आहे. ही स्पर्धा परीक्षा आपण एक स्टेज डेअरिंग व वि विषयाला घेऊन ही स्पर्धा परीक्षा आपण घेत आहोत. आमच्या संयुक्त विद्यमान टीमने एक संकल्पना साकारून देवरी तालुक्यात आपण प्रथमच एक वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करत आहोत. तरी माझे सर्व माझ्या मित्रांना व संयुक्त जे इच्छुक आमचे स्पर्धक आहेत त्यांना एक सुवर्ण संधी आपण या ठिकाणी देत आहोत. आपण या ठिकाणी पाच विषय ठेवलेले आहेत. या पाच विषयामधून एका विषयावर त्या विद्यार्थ्यांना दहा मिनटं बोलायचं आहे. त्या विद्यार्थ्यांनी आपली तयारी करून पंचायत समिती हाल देवरी येथे यावं. साथियो, देशामध्ये जे वर्तमान काळामध्ये जे काही घडतं आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आपण विषय घेऊन हा कार्यक्रम घेत आहोत. मित्र हो, या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येनं यावं व या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. आपण उमेदवारांसाठी प्रथम पुरस्कार पाच हजार रुपये, द्वितीय पुरस्कार तीन हजार रुपये, तृतीय पुरस्कार दोन हजार रुपये असं पारितोषिकसुद्धा ठेवलेलं आहे. मित्रो, ही एक कला आपल्याला अवगत झाली पाहिजे, आपण स्टेज डेअरिंग आली पाहिजे आणि समाजामध्ये या वर्तमान काळामध्ये ज्या समस्या आपल्याकडे उद्भवत आहेत त्या विषयावर आपण हा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. साथियो, आपल्या महापुरुषांनी आपल्याला एक व्यवस्थितरित्या प प्लॅटफॉर्म दिलेला आहे, पण आज आपण त्या महापुरुषांच्या नावावर धोतांड करण्याचं काम करतो आहोत. हे कुठंतरी थांबवून लोकांची बुद्धी आणि लोकांना समजलं पाहिजे की आमच्या महापुरुषांनी काय केलं, यासाठीच आमचा हा प्रयत्न सुरू आहे. तरी जास्तीत जास्त संख्येत आमच्या युवा युवतींनी भाग घ्यावं व या स्पर्धेला सहकार्य करावं आणि आपण सुद्धा एक वक वक्ता झालो पाहिजे, यासाठीच आमच्या टीमने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त देवरी तालुका, आमगाव तालुका, सालेकसा व इच्छुक उमेदवारांनी या आमच्या कार्यक्रमात यावं. आमचा कार्यक्रम तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसला रोज रविवार पंचायत समिती हाल देवरी येथे आयोजित केला आहे. तरी सर्व स्पर्धकांनी या कार्यक्रमात भाग घ्यावा अशी आमच्या टीमतर्फे सर्वांना विनंती आहे. जय ओबीसी, जय संविधान.